हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण पाहणार आहोत इयत्ता सातवी मराठी कविता सातवी माझी मराठी या कवितेचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ सेशनला सुरुवात करूया. Study with Sandip sir, अभ्यास तुमचा साथ आमची या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपल्या नवनवीन स्वाध्यायाची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. तसेच मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर आपण 5वी ते 10वी पर्यंतचे ऑल सब्जेक्टचे स्वाध्याय तुम्हाला उपलब्ध करून देणार आहोत. तसेच शिष्यवृत्ती, नवोदय, NMMS या लेक्चरही आपल्या यूट्यूब चॅनलवर आपण टाकणार आहोत, त्यामुळे आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहूया मित्रांनो, पहिला प्रश्न, खालील आकृत्या पूर्ण करा. या ठिकाणी आपल्याला खाली काही आकृत्या दिलेल्या आहेत, त्या या ठिकाणी आपल्याला कंप्लीट करायच्या आहेत. पाहूया पहिली आकृती, कवित्रीचे मराठी भाषेची जे काही नाते आहे ते या ठिकाणी आपल्याला सांगायचे आहे. कवित्रीचे जे काही मराठी भाषेची नाते आहे ते म्हणजे आईचे नाते आहे. पाहूया पुढील आकृती, खरा भाग्यवंत कोण आहे? तर खरा भाग्यवंत मराठी भाषेचे अमृत प्राशन करणारा तो खरा भाग्यवंत आहे. पाहूया पुढील आकृती, मराठी भाषेचे वैशिष्ट्य हे या ठिकाणी आपल्याला सांगायचे आहेत. तर मराठी भाषेचे जे काही वैशिष्ट्य आहे ते म्हणजे ती कधी तप्त लोहापरी असते, कधी ती चांदण्यांपरी शीतल असते. मराठी भाषेच्या एकेका शब्दाला रत्न कांचनाचे मोल आहे. पाहूया मित्रांनो पुढील आकृती, मराठी भाषेसाठी कवितेत आलेले शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचे आहेत. मराठी भाषेसाठी या कवितेत आलेले शब्द ते म्हणजे माझी आई, शीतल चांदणे, तप्त लोह. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 2, खालील दिलेल्या अर्थांच्या कवितेतील ओळी शोधून आपल्याला या ठिकाणी लिहायला लावलेल्या आहेत. पाहूया पहिली ओळ, विविध बोलींमुळे मराठी भाषा समृद्ध झाली आहे. याचं उत्तर आहे किंवा ती जी काही ओळ आहे ती म्हणजे लेऊन या नाना बोली माझी मराठी सजली. पाहूया मित्रांनो पुढील विधान, माझ्या मराठीची ओवी दूर देशातही ऐकायला मिळते. त्याची जी काही ओळ आहे ती म्हणजे दूरदेशी ऐकू येते माझ्या मराठीची ओवी. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 3, खालील कवितेच्या ओळीतील भाव तुमच्या शब्दात या ठिकाणी स्पष्ट करायचा आहे. पाहूया ती ओळ, माझी भाषा माझी आई अर्थभावनांना देई, तिच्या राहावे ऋणात होऊ नये उतराई. पाहूया मित्रांनो या ठिकाणी या ओळीतील आपला भाव, माझी मराठी भाषा ही माझी आई आहे. आपल्या मूळ भावनांना आपण केवळ मातृभाषेतूनच व्यक्त करत असतो. थोडीशी वेदना झाली की आपण अग आई असं म्हणत असतो, ओ my mother's कधीच म्हणत नाही. याचाच अर्थ केवळ मराठीतच आपल्या भावनांना अर्थ देते.
आईचे ऋण जसे कधीच फेडता येत नाही तसेच मातृभाषा मराठीचे ऋणही कधीच फेडता येणार नाही. तिच्या ऋणात राहण्यातच आपल्या जीवनाची सार्थकता आहे. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 4. खालील शब्दांचा उपयोग करून तुमच्या मनाने वाक्य तयार करा. या ठिकाणी आपल्याला खालील काही शब्द दिलेले आहेत, त्यांचा उपयोग करून या ठिकाणी आपल्याला वाक्य तयार करायचे आहेत. पाहूया पहिला शब्द तो म्हणजे ऋण. यापासून जी काही ओळ तयार होणार आहे ती म्हणजे आईचे ऋण फेडता येत नाही. पाहूया पुढील शब्द थोरवी. याची जी काही ओळ तयार होईल ती म्हणजे मराठीची थोरवी सर्व संतांनी गायली आहे. पाहूया पुढील शब्द उतराई. याची जी काही ओळ तयार होणार आहे ती म्हणजे आईच्या ऋणातून कोणीही उतराई होऊ शकत नाही. पाहूया पुढील शब्द भाषा. मराठी भाषा ही माझी आई आहे. पहा मित्रांनो, या ठिकाणी जी काही आपली आजची कविता होती माझी मराठी, या कवितेचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय पाहिलेला आहे. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thanks for watching this video friends.